नमस्कार, AADESH JANATECHA न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. बातमी आहे पुणेमधून. पुण्यातील दिघी येथे चुलत भाऊ बहिणीचा एकमेकांवर जडला जीव, प्रेमाचा झाला अंत. परिसरात चुलत भावाची हत्या केल्याप्रकरणी एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. आरोपीच्या बहिणीचे मृत तरुणासोबत प्रेमसंबंध होते, मात्र त्यांच्या नात्याला घरच्यांनी विरोध दर्शवल्यानंतर आरोपीची बहीण आपले कुटुंब सोडून मयत तरुणाच्या घराजवळील परिसरात राहायला गेली. मात्र या गोष्टी सहन न झाल्याने आरोपीने अल्पवयीन मित्राच्या मदतीनं चुलत भावाची धारदार शस्त्राने हत्या केली. आणि या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत सचिन यादव असं मृताचं नाव आहे. मयत सचिन यादव यांनी याचे चुलत बहिणीसोबत दीड वर्षांपासून प्रेमसंबंध होते, जे कुटुंबियांना मान्य नव्हते. या प्रकरणामुळे कुटुंबात तणाव वाढला होता. काही दिवसानंतर तरुणीने कुटुंब सोडून सचिन राहत असलेल्या घरापासून काही अंतरावर दिघी या ठिकाणी राहायला गेली. त्यामुळे तिच्या कुटुंबातील लोकांना अधिकच राग आला. गुरुवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास आरोपी गौतम त्याच्या अल्पवयीन मित्रासह दिघी येथील सचिन यादवच्या घरी गेला. या दरम्यान त्यांच्यात वादावादी झाली. या वादातून गौतमने सचिनवर धारदार शस्त्राने वार केले. या हल्ल्यात सचिन यादव गंभीर जखमी झाला आणि उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला आहे. मुंबईतील वांद्रे रिपीट या हल्ल्यात सचिन यादव गंभीर जखमी झाला आणि उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर आरोपी गौतम घटनास्थळावरून पसार झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून तपास केला. काही तासानंतर पोलिसांनी गौतमला काळखडक आणि त्याचा साथीदारला मावळ येथे अटक केली. या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली आहे.